अथ श्री सत्यनारायण व्रतकथा आरंभ अध्याय पहिला. श्री गजानन माता सत्यनारायण कथेचा अर्थ सांगतो. एकदा नैमिषारण्यात राहणाऱ्या शौनकादिक ऋषींनी पुराण सांगणाऱ्या सुतांना प्रश्न विचारला. ऋषी विचारतात, मुनिश्रेष्ठो, मनातील सर्व फले कोणत्या व्रताने अथवा तपश्चर्येने मिळतात ते ऐकण्याची इच्छा आहे. सूत सांगतात, ऋषो, हाच प्रश्न नारदांनी भगवान महाविष्णूंना विचारला. त्यावेळी विष्णू भगवंतांनी जे सांगितले तेच मी तुम्हाला सांगतो, शांत चित्ताने ऐका. एकदा नारद मुनी जनतेवर दया करावी अशा बुद्धीने अनेक लोकात फिरत असता मनुष्य लोकात आले आणि आपल्या पूर्वकर्माप्रमाणे अनेक योनीमध्ये जन्म घेऊन विविध प्रकारची दुःखे सर्व लोक भोगीत आहेत. असे पाहून त्यांची सर्व दुःखे लहान अशा कोणत्या उपायाने नाशी होतील असा विचार करत करत नारद मुनी वैकुंठात गेलेले आहेत. हातात हातात शंखचक्र, गदा व कमळ धारण केल्या आणि पायापर्यंत रुळणारी वनमाला गळ्यात घातलेल्या स्वच्छ वर्णाच्या नारायण भगवंताला त्यांनी मनोभावे नमस्कार केलेला आहे. आधीच अंतर्यामी असलेल्या भगवान विष्णूंनी नारदाच्या येण्याचे प्रयोजन मनातच ओळखलेले आहे आणि भगवान म्हणतात, हे वत्सा नारदा, लोककल्याणार्थ जो तू प्रश्न घेऊन मजपर्यंत आलेला आहेस तो फारच सुंदर आहे आणि म्हणून जीवांची सर्व दुःखे लहान अशा ज्या उपायाने नाशी होतील असा उपाय मी तुला सांगतो. या व्रताला श्री सत्यनारायण व्रत असे म्हणतात. हे व्रत विधीपूर्वक मनपूर्वक भक्तिभावाने केले असता मनुष्य सर्व काळ सुख भोगून शेवटी आनंदरूप मोक्षपदी गमन करतो. भगवंताचे भाषण ऐकून नारदमुनी म्हणतात, हे भगवंता, या व्रताचा विधी काय व याचे फल काय? हे व्रत कोणत्या काली करावे ते सांगा. त्यावेळी भगवान म्हणतात, अत्यंत सुंदर आणि मंगल असे हे व्रत कोणत्याही काली केले तरी चालते, परंतु शक्यतो प्रदोष काळी करावे. आपल्या घरी एखादा शुभ प्रसंग असेल, मंगल कार्य असेल, आपले इष्ट मित्र आप्तेष्ट आपले नातेवाईक आपल्या घरी आलेले असतील, अशा कोणत्याही शुभदिनी हे श्री सत्यनारायणाचे व्रत करावे. केळी, दूध, तूप, शुद्ध साखर, गव्हाचा रवा यांचा केलेला प्रसाद भक्तियुक्त अंतःकरणाने श्री सत्यनारायणाला अर्पण करावा. गव्हाचा रवा न मिळेल तर तांदळाचा घ्यावा, साखर न मिळेल तर गूळ घ्यावा. वरील सर्व वस्तू सवा या प्रमाणाने एकत्र करून त्यांचा प्रसाद भक्तिभावाने श्री सत्यनारायणासमोर ठेवावा. नंतर सर्वांनी भक्तिभावाने सत्यनारायणाला नमस्कार करावा. भक्तीने भजन गायन करावे. हे सर्व कृत्य पवित्र अशा देवालयात करावे किंवा आपल्या घरी देवघरात पवित्र ठिकाणी करावे. पूर्वी सांगितल्याप्रमाणे भक्तिभावाने व्रत केले असता मनुष्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. इति श्री रेवाखंडे प्रथमाध्याय पूर्णः. हरे नमः हरे नमः. अध्याय दुसरा.
सुंदर अशा काशी नगरात एक अतिशय गरीब ब्राह्मण राहत असे. भगवंताला त्याची दया आली व त्यांनी एका वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेऊन त्या काशीनगरातल्या ब्राह्मणाला प्रश्न विचारला, हे ब्राह्मण श्रेष्ठ, आपण दररोज पृथ्वीवर का बरे फिरता? ते ऐकून तो म्हणाला, मी अतिशय गरीब असल्यामुळे दररोज भिक्षा मागण्यासाठी पृथ्वीवर फिरतो. हे भगवंता, माझे दारिद्र्य नाहीसे होण्याचा एखादा उपाय आपणास ठाऊक असेल तर तो कृपया सांगावा. त्यावेळी भगवंतांनी त्याला श्री सत्यनारायणाचे व्रत करण्यास सांगितलेले आहे आणि या व्रताच्या प्रभावाने तुझे दुःख आणि दारिद्र्य नक्कीच कमी होईल असा आशीर्वादही दिलेला आहे. आणि अशा प्रकारे वृद्ध ब्राह्मणाने सांगितलेले व्रत आपण अवश्य करू अशी इच्छा मनात धरून तो ब्राह्मण दुसऱ्या दिवशी गावात भिक्षा मागण्यासाठी गेला असता त्या दिवशी त्याला अपेक्षेपेक्षा जास्त द्रव्य प्राप्त झालेले आहे. ही सर्व सत्यनारायणाचीच कृपा आहे असे मनात म्हणून सत्यनारायण पूजनाचे सर्व साहित्य घेऊन तो आपल्या घरी आला. वृद्ध ब्राह्मणाने सांगितल्याप्रमाणे सत्यनारायणाचे विधिवत असे पूजन केलेले आहे. या व्रताच्या प्रभावाने तो ब्राह्मण हळूहळू धनधान्य आदी संपत्तीने युक्त होऊ लागलेला आहे. एके दिवशी तो आपल्या घरी हे व्रत करीत असताना एक लाकडे विकणारा मोळी विक्या त्या ठिकाणी आला. मस्तकावरील मोळी बाहेर ठेवून पाणी पिण्यासाठी तो ब्राह्मणाच्या घरी थांबला असता त्या ठिकाणी सत्यनारायणाचे पूजन चाललेले पाहून त्याने भक्तिभावाने नमस्कार केला आणि ब्राह्मणास विचारता झाला, महाराज, आपण कोणते व्रत करतात? हे व्रत केल्याने काय फळ मिळते? त्यावेळी त्या ब्राह्मणाने त्याला हे व्रत समजावून सांगितले आणि या व्रताच्या प्रभावानेच माझे दुःख दारिद्र्य हळूहळू कमी होत आहे. हे ऐकल्यानंतर आपणही हे व्रत करावे अशी इच्छा मनात धरून तो मोळी विक्या शहरात मोळी विकण्यासाठी गेला असता त्या दिवशी त्याला दुप्पट द्रव्य प्राप्त झाले. त्यामुळे त्याने आनंदी अंतःकरणाने उत्तम पिकलेली केळी, साखर, तूप, दूध, गव्हाचा रवा घेऊन आपल्या घरी आला व आपले इष्ट मित्र आप्तेष्ट यांना बोलावून विधिनोक्त रीतीने त्याने यथासांग सत्यनारायणाचे व्रत केलेले आहे. या व्रताच्या प्रभावाने तो मोळी विक्या सुद्धा धनधान्यादी समृद्धीने युक्त होऊन यहलोकी सर्व काळ सुख भोगू लागलेला आहे. इति श्री रेवाखंडे द्वितीय अध्याय पूर्ण. हरे मा हरे मा. अध्याय तिसरा. सूत सांगतात, ऋषो, याविषयी अजून एक कथा सांगतो, ती श्रवण करा. पूर्वी या पृथ्वीवर उल्कामुख नावाचा एक सार्वभौम राजा होता. एके दिवशी तो आपल्या स्त्रीसह समुद्राच्या तीरावर सत्यनारायणाचे पूजन करीत असताना साधू नावाचा एक वाणी त्या ठिकाणी आला. संतती नसल्यामुळे तो अतिशय दुःखी होता. त्याने राजाला विचारले, महाराज, आपण कोणते व्रत करतात? तेव्हा राजा म्हणाला, अतुल तेजस्वी, सर्व मनोरथ पूर्ण करणारे, संतती आणि संपत्ती प्राप्त करून देणारे असे हे सत्यनारायणाचे व्रत मी करीत आहे. हे ऐकल्यानंतर तो साधू आणि म्हणाला, महाराज, मला पण संतती नाही, ती या व्रतामुळे नक्कीच होईल. असे बोलून त्याने हे व्रत समजावून घेतले आणि आपल्या घरी गेला व आपल्या लीलावती नावाच्या भार्येला त्याने व्रत समजावून सांगितले. ज्यावेळी आपल्याला संतती प्राप्त होईल त्यावेळी आपण सत्यनारायणाचे व्रत अवश्य करू असा संकल्प घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे <clears throat> सुखाने कालक्रमणा करीत असताना सत्यनारायण भगवंताच्या कृपाशीर्वादाने त्या साधुवाण्याला एक कन्या रत्न प्राप्त झाली. त्या मुलीचे नाव त्यांनी कलावती असे ठेवलेले आहे. थोड्याच दिवसांनी साधुवाण्याची भार्येने त्याला प्रश्न केला, महाराज, पूर्वी नवस केलेले सत्यनारायणाचे व्रत आपण करूया. त्यावेळी तो हे व्रत करण्यास विसरलेला आहे. नंतर तो साधू आणि आपल्या जावयाला बरोबर घेऊन चंद्रकेतू राजाच्या राज्यात जाऊन व्यापार करू लागला. त्याचा काही काल अतिशय उत्तम आणि भरभराटीचा गेलेला आहे, परंतु हा आपल्या पूजनापासून भ्रष्ट झाला आहे, म्हणून याला दुःख प्राप्त हो असा शाप भगवंताने त्याला दिलेला आहे. या शापाच्या प्रभावे करून एके दिवशी चंद्रकेतूच्या राजवाड्यात जी चोरी झाली त्या चोरीचा सर्व आळ साधुवानी आणि त्याचा जावई दोघांवरती आलेला आहे. राजाने कुठलाही विचार न करता त्यांना कारागृहात टाकले आणि त्याचे सर्व द्रव्य जप्त करून घेतलेले आहे. इकडे त्याच्या घरातीलही सर्व द्रव्य चोरांनी चोरून नेले. तेव्हापासून त्याची भार्या व त्याची कन्या घरोघर भिक्षा मागत फिरू लागलेली आहे. एके दिवशी ती कलावती अशीच भिक्षा मागत असता एका मंदिरात सत्यनारायणाचे पूजन चाललेले पाहून तिथे बसली. कथा श्रवण केली आणि भक्तिभावाने प्रसाद घेऊन आपल्या घरी आली. वाईला तिने सर्व वृत्तांत कथन केलेला आहे. हे ऐकल्यानंतर लीलावतीला आपण केलेल्या नवसाची आठवण झालेली आहे आणि तिने थोड्याच दिवसात यथाशक्ती जसे जमेल तसे श्री सत्यनारायणाचे व्रत केले आणि आपला पती व जावई लवकर घरी होत अशी भगवंताकडे वारंवार प्रार्थना केलेली आहे. या व्रताच्या प्रभावाने भगवान संतुष्ट झाले व त्यांनी चंद्रकेतूला साक्षात्कार केला, ज्या योगे त्याने साधुवाणी आणि त्याचा जावई दोघांनाही बंधमुक्त केले. त्यांचे जे द्रव्य घेतले होते त्यांना दुप्पट करून दिले आणि घरी जाण्याची आज्ञा केलेली आहे. या ठिकाणी सत्यनारायण कथेतील तृतीय अध्याय पूर्ण झाला. हरे नमा हरे नमा. अध्याय चौथा. नंतर साधू वाण्याने सर्वांना नमस्कार केला आणि त्वरेने आपल्या नगराकडे सांप्रतकाळी तो गमन करता झालेला आहे. दूर अंतरावर आल्यानंतर नित्य कर्म करण्यासाठी तो समुद्रकिनारी थांबला असता भगवंताने त्याची परीक्षा पाहण्यासाठी एका वृद्ध संन्याशाचा रूप घेतला आणि त्याला प्रश्न विचारला, हे साधू आणि तुझ्या नौकेत काय आहे ते सांग. परंतु तो भगवंताला ओळखू शकला नाही. उलट त्यांची निंदा करून हसू लागला. म्हणाला, संन्यासी बुवा, आमचे द्रव्य वगैरे पळविण्याचा तर तुमचा विचार नाही ना, परंतु आमच्या नौकेत फक्त वेली व पानेच भरलेली आहेत. भगवंताला त्याचा राग आलेला आहे आणि तुझे बोलणे खरे हो, तथास्तु असा शाप तिला त्या ठिकाणी दिलेला आहे. नंतर भगवान संन्यास वेशधारी भगवान दूर अंतरावर जाऊन ध्यानस्थ होऊन बसलेले आहेत. इकडे साधुवाणीने आपले नित्य कर्म केले आणि नौकेकडे जाऊन पाहतो तो काय, नौकेत खरोखरच वेली व पाने भरलेली आहेत.
सर्व द्रव्य नाहीसे झालेले पाहून तो साधू आणि मूर्छा येऊन जमिनीवर पडलेला आहे. नंतर सावध होऊन शोक करू लागला. त्यावेळी त्याचा जावई म्हणाला, महाराज, व्यर्थ शोक काय कामाचा, आपण संन्यासी बुवांना शरण गेले पाहिजे. <clears throat> त्यांच्याच शापामुळे हा सर्व प्रकार घडलेला आहे. हे ऐकून तो साधू आणि आपल्या जावयाला बरोबर घेऊन संन्यासवेशधारी भगवंतांकडे गेला व त्यांची क्षमा मागू लागलेला आहे. त्यावेळी भगवान म्हणतात, तू माझ्या पूजनाविषयी परांगमुख तर आहेसच, वरून मिथ्या भाषणही करतोस, त्यामुळे तुला हे दुःख भोगावे लागत आहे. हे ऐकल्यानंतर तो साधू आणि म्हणाला, ब्रह्मादिक देवही तुमचे गुण आणि रूप जाणू शकत नाहीत. हे प्रभो, तुमच्या मायेने मोहित झालेला मी मूर्ख आहे, मी आपणास कसा जाणेन, मला क्षमा करावी. अशा प्रकारे त्याचे वारंवार भक्तियुक्त वाक्य ऐकून भगवंताने त्याला पुन्हा एकदा क्षमादान केलेले आहे. नंतर तो साधू आणि भगवंताला नमस्कार करून आपल्या नौकेकडे गेला आणि पाहतो तो पूर्वीप्रमाणे द्रव्याने नौका भरलेली आहे. हे पाहून त्याला अतिशय आनंद झाला आणि तो त्वरेने आपल्या नगराकडे गमन करता झालेला आहे. नगराजवळ येऊन पोचल्यानंतर त्याने आपल्या घरी निरोप पाठविला. पतीच्या आगमनाची वार्ता ऐकून साधू वाण्याच्या भार्येला अतिशय आनंद झाला. तिने मुलीला सत्यनारायणाचे पूजन करण्यास सांगून आपण पुढे पती दर्शनासाठी गेलेली आहे. कलावतीने सत्यनारायणाचे व्रत पूर्ण केले, परंतु घाईने प्रसाद भक्षण न करता ती तशीच गेली. त्यामुळे रागावलेल्या भगवंताने तिचा पती असलेली नौका द्रव्यासह नाहीशी केली. त्या ठिकाणी कलावतीला तिचा पती न दिसल्यामुळे अत्यंत शोकाने विव्हळ होऊन ती रडत भूमीवरती पडलेली आहे. बुडालेली नौका आणि आपली दुःखी झालेली कन्या पाहून साधू आणि नावाड्यांसह हा काय चमत्कार आहे असे म्हणून विचार करीत असतानाच आकाशवाणी झालेली आहे. ते ऐकून कलावतीने घरी जाऊन आदराने प्रसाद भक्षण केला आणि सत्यनारायणाची वारंवार क्षमा मागितलेली आहे. नंतर पुन्हा बंदरात येऊन पाहते तो काय स्वजनांसह तिचा पती दृष्टीस पडलेला आहे. हे सर्व पाहून साधू वाण्याला अतिशय आनंद झाला व त्याने संपूर्ण ग्रामस्थांसह तिथेच समुद्रकिनारी भव्य असे सत्यनारायणाचे पूजन केलेले आहे. नंतर प्रत्येक पौर्णिमा आणि संक्रांत या दिवशी सत्यनारायणाचे पूजन करून यहलोकी सर्व काळ सुख भोगून शेवटी सत्यनारायण प्रभूंच्या सत्यलोकी गमन करता झालेला आहे. इति श्री रेवाखंडे चतुर्थाध्याय पूर्ण. हरये नमा हरये नमा. अध्याय पाचवा सूत सांगतात ऋषी हो, याविषयी अजून एक कथा सांगतो, ती श्रवण करा. पूर्वी या पृथ्वीवर अंगध्वज नावाचा एक राजा प्रजेचे पालन करण्याविषयी अति तत्पर असे. एके दिवशी तो राजा अरण्यातून सिंह, वाघ वगैरे प्राण्यांची शिकार करून आपल्या नगराकडे परत येत असताना वाटेत एका वडाच्या झाडाखाली काही गवळी लोक श्री सत्यनारायणाचे पूजन करीत आहेत असे राजाला दिसले. परंतु राजा हे सर्व पाहून त्या ठिकाणी थांबला नाही की त्याने भगवंता साधा नमस्कार सुद्धा केला नाही. तरी सुद्धा गवळी लोकांनी सत्यनारायणाचा प्रसाद राजापुढे आणून ठेवलेला आहे. नंतर सर्व गोपबांधवांनी सत्यनारायणाचे स्मरण करीत भक्तिभावाने प्रसाद भक्षण केला आणि सत्यनारायणाचे स्मरण भजन करत आपापल्या घरी गेलेले आहेत. इकडे राजा मात्र प्रसादाच्या त्यागामुळे अति दुःखी झालेला आहे. त्या राजाचे धन, वैभव, <clears throat> प्रतिष्ठा सर्व काही हळूहळू कमी होऊ लागलेली आहे. ही सर्व अवकृपा सत्यनारायण प्रसादाच्या त्यागामुळेच झाली असेल असे राजा मनात वाटून त्याने त्या गवळी लोकांचा शोध घेतला आणि त्यांच्यासह भक्तिश्रद्धेने युक्त होऊन यथाविधी सत्यनारायणाचे व्रत पूर्ण केलेले आहे आणि आपले पूर्वीचे धनवैभव आपणास पुन्हा प्राप्त व्हावे अशी भगवंताची वारंवार प्रार्थना केली आहे. व्रताच्या प्रभावाने भगवान संतुष्ट झाले आणि तो राजा आपल्या गतवैभवास पुन्हा प्राप्त करता झालेला आहे. विशेषत्वे करून कलियुगात सत्यनारायणाची पूजा फल देणारी आहे. या देवाला कुणी काल, कोणी ईश, कोणी सत्यदेव तर कुणी सत्यनारायण असेही म्हणतात. हे व्रत विधीपूर्वक केले असता मनुष्य सर्व काळ सुख भोगून शेवटी आनंदरूप मोक्षपदी गमन करतो.